आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे. नवीन वर्ष सुरू होत आहे आणि या नवीन वर्षामध्ये 2025 मध्ये पाली भाषा शिकण्यासाठी आम्ही 3 महिन्याच्या कोर्सचं आयोजन केलेलं आहे. मिणचे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या गावी रत्नसागर बुद्ध विहार आहे आणि या बुद्ध विहारामध्ये दर शनिवारी दुपारी 3 ते 5 या कालावधीमध्ये पाली भाषेचा परिचय वर्ग घेण्यात येणार आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्यामध्ये पाली भाषेचं मूलभूत व्याकरण, पालीच्या गाथा, पाली भाषेचा इतिहास, पाली भाषेचं महत्त्व आणि मूलभूत ज्या गोष्टी पाली भाषेच्या संबंधित आहे त्या सर्वांचा अभ्यास करून घेतला जाणार आहे. हा जो कोर्स आहे हा विनामूल्य आहे. तर या कोर्सचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. आपल्या संबंधित जे लोक आहेत त्या लोकांनाही सांगावं. येत्या शनिवारी 4 जानेवारी 2025 पासून या कोर्सला प्रारंभ होतोय. ही भाषा शिकणं, समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाली भाषा ही प्राचीन भाषा आहे. तथागत बुद्धांचं तत्त्वज्ञान या भाषेमध्ये ग्रंथित केलेलं आहे आणि या भाषेमधून नैतिक मूल्यांची तर ओळख आपल्याला होईलच, त्यासोबत आपलं मन, आपलं शरीर कशा प्रकारे काम करतं, मानसिक आणि शारीरिक ताणतणावातून मुक्ती कशी साधली जाते याचंही मार्गदर्शन पाली भाषेतील विविध ग्रंथांमध्ये नोंदवून ठेवलेलं आहे. तर ते प्राचीन ग्रंथ वाचण्यासाठी आणि मूळ शिकवण जी तथागत बुद्धांची आहे ती समजून घेण्यासाठी पाली भाषा शिकणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी सुरुवात आम्ही करून देत आहोत. हा बेसिक कोर्स केल्यानंतर आपल्याला पुढे विद्यापीठातही शिकता येईल, डिप्लोमा करता येईल, सर्टिफिकेट कोर्स करता येईल, पुढे जाऊन MA करता येईल, PhD करता येईल. त्याची सुरुवात करण्याची संधी आम्ही उपलब्ध करून देतोय. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की जे लोक मिणचे गावाच्या आसपास राहत आहेत, 10-20 किलोमीटरच्या परिसरामध्ये राहत आहेत, त्यांना अशी संधी आहे की ते दर शनिवारी दुपारी 3 वाजता येऊ शकतील आणि संध्याकाळी 5 वाजता कोर्स संपल्यानंतर, क्लास संपल्यानंतर आपल्या गावी ते परत जाऊ शकतील. तर या अमूल्य संधीचा लाभ आपण घ्यावा आणि नवीन वर्षामध्ये एक नवीन भाषा शिकण्याचा जो आनंद आहे तो आनंदही आपण घ्यावा, एवढंच या निमित्तानं आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.